काँग्रेस नेते Rahul Gandhi यांना आता Pune जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर व्हावं लागणार आहे. नेमकं काय हे कारण आहे राहुल गांधींना आता पुण्याच्या कोर्टामध्ये जे आहे ते हजर व्हावं लागणार आहे?
यामध्ये प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी क्रमांक चार कोर्ट, ज्याला J M F C court चार म्हणतात, यामध्ये सात्यकी सावरकर जे वीर सावरकरांचे नातू आहेत, त्यांनी राहुल गांधीजींविरुद्ध अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला होता, फौजदारी स्वरूपाचा आहे. या दाव्यामध्ये राहुल गांधीजींनी एक वक्तव्य केलं होतं की ज्यामुळं वीर सावरकरांची बदनामी झाली. याबाबतचे सर्व पुरावे म्हणजे जे राहुल गांधीजींनी जे काय वक्तव्य केलं हे खोटं आहे, त्यात सिद्ध करण्यासाठी सात्यकी सावरकर यांनी न्यायालयामध्ये काही पुरावे दाखल केले. त्याप्रमाणे मग न्यायालयाने सा सात्यकी सावरकर आणि त्यांचे पुरावे आणि त्यांनी हजर केलेले साक्षीदार यांचं स्वतः जबाब रेकॉर्ड केला आणि त्याप्रमाणे मग न्यायालयाला दोनशे दोनच्या प्रोसिजर अन्वये हे प्रकरण त्यांनी विश्रामबाग पोलिसांकडे तपासणीसाठी पाठवलं पुढील तपासासाठी. त्यामध्ये पोलिसांचाही अहवाल असा आला की प्रथमदर्शनी ह्यामध्ये अब्रू नुकसानीचं घटना घडलेली आहे असं पोलिसांच्या तपासात लक्षात आलं. मग त्यांनी तो अहवाल ह्या मेहरबान न्यायालयाकडे दाखल केला. मग या दोन्हीची दखल घेऊन न्यायालयाने एकोणीस ऑगस्टला राहुल गांधीजींना न्यायालयामध्ये उपस्थित राहण्याचा आदेश दिलेला.
पण ते काय वक्तव्य होतं आणि कुठे ते वक्तव्य केलं होतं, नेमकं Rahul Gandhi असे काय बोलले होते ज्याची न्यायालयाने दखल घेतली?
सदर वक्तव्य श्री राहुल गांधीजींनी इंग्लंडला एका कार्यक्रमामध्ये, एक सभा होती त्यांची, यामध्ये वक्तव्य असं केलं होतं की वीर सावरकर आणि त्यांच्या चार ते पाच मित्रांनी एका मुसलमान व्यक्तीला मारलं आणि त्यामुळे त्यांना आनंद झाला, कोणाला, वीर सावरकरांना. आणि त्यांनी ह्या घटनेची तुलना ही भारताच्या डोकलाम बद्दल जे काय भारताने त्यावेळी जी पावलं उचलली यासाठी केली. म्हणजे आता हे का केलं हे त्यांनाच माहिती. या दोन्हीमध्ये त्यांनी असं वक्तव्य केलं की वीर सावरकरांनी आणि पाच मित्रांनी एका कमकुवत व्यक्तीला मारलं आणि त्यामुळे त्यांना त्याच्यात आनंद झाला. म्हणजे थोडक्यात त्यांना वीर सावरकरांना भॅड म्हणायचं होतं.
एका अर्थाने त्यांनी अपमान केलेला आहे असं वक्तव्य.
नक्कीच
पण जर का आता Rahul Gandhi कोर्टामध्ये हजर राहिले नाहीत एकोणीस तारखेला तर कोर्ट काय करू शकतं आणि किती महत्वाचं आहे राहुल गांधींसाठी उपस्थित राहणं?
आता आपण असं म्हणणं योग्य होणार नाही की राहुल गांधीजी उपस्थित राहणार नाहीत, कारण स्वतः जबाबदार लोकप्रतिनिधी आहेत, त्यामुळे ते नक्कीच संविधान आणि घटना याचा आदर करतील आणि त्यांना इतर जर काही मार्ग उपलब्ध असतील कायदेशीर तर ते नक्कीच ओखाळणार.
तुम्ही जे काही कलम लावलेले असतील त्यामध्ये किती शिक्षा आहे या गुन्ह्याला, या सगळ्या राहुल गांधींच्या कृत्याबद्दल?
ह्या गुन्ह्याला शिक्षा आहे दोन वर्षापर्यंत कारावास असतो. फक्त आता न्यायालय थोडंसं त्या व्यक्तीची पार्श्वभूमी हे सगळं गृहीत धरतं आणि केलेल्या वक्तव्याची म्हणजे पूर्तता सात्यकी सावरकरांकडून किती होती यावर आधारित या शिक्षेचं हे ठरेल, कालावधी ठरेल.
नक्कीच. तर आता येत्या एकोणीस तारखेला अ, नेमकं Rahul Gandhi अ, कोर्टामध्ये उपस्थित राहत आहेत का आणि उपस्थित राहिल्यानंतर नेमकी सुनावणी तिथं पुढे काय होते हे पाहणं अ, महत्वाचं ठरेल. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.